श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या swami mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आजचा विषय आपण बघणार आहोत बघा, कर्जमुक्तीसाठी उपाय बघणार आहोत. आता कर्जमुक्तीसाठी उपाय मी तर तुम्हाला सांगणारच आहे, पण जे कर्ज असतं ते आपल्याला कोणत्या प्रकारे असावं किंवा कशा पद्धतीने होत असतं ते आपल्याला माहिती नसतं. बऱ्याच लोकांचं बघा, आपण कर्ज म्हणजे काय बघा, आपण फेडत असतो तरीही जे फिटत नाही आणि आपण कर्ज काढलेलं असतो त्याला व्याज लागत असतं, व दिवसेंदिवस ते लोन जे असतं ते वाढत असतं आपलं आणि ते फिटता फिटत नाही. अशा गोष्टी जर घडत असतील, तसंच बघा आपण कष्ट भरपूर करत आहोत, कष्टाचे पैसे येतात तरी देखील ते जे कर्ज काढलेलं असतं त्याचे हप्ते भरतच आपण थकत असतो आणि एक रुपया देखील आपल्या घरात जेव्हा त्या आपल्या कष्टाच्या कमाईमधला उरत नाही आणि आपण भरत चालतो भरत चालतो तरी देखील कर्ज संपत नाही. अशा गोष्टी असतात, ते म्हणजे कर्ज असतं. आता कर्ज होणं ते काही आपल्याला हौस येत नाही किंवा प्रत्येक व्यक्ती हा कष्टाने कमवत असतो, पण काहीतरी मार्गच सुचत नाही किंवा आपल्याला कुठेतरी वाटत असतं की असं का होतंय, काही कळत नसतं, आपल्या डोक्यात नाना प्रकारचे विचार येत असतात. तर हे कर्ज फेडू कसं आणि फेडतोय तरी फिटत नाहीये. अशा गोष्टी जेव्हा घडत असतील तेव्हा तुम्हाला एक सेवा मी तुम्हाला सांगेल, या सेवेने आपल्याला नक्कीच मार्ग मिळेल. आता ती सेवा म्हणजे कोणाची किंवा कोणती, तर ती सेवा आहे हनुमंतांची. जे आपले मारुती राय आहेत ते आपली मदत करत असतात. आपण जर त्यांचा हा उपाय केला तर तुम्हाला सांगेल, 11 मंगळवार जर हा उपाय तुम्ही मनापासून श्रद्धेने केला तर नक्कीच तुम्हाला जे तुमचे कर्ज फेडण्यामध्ये अडथळे येत आहेत किंवा कर्जावर कर्जाचा डोंगर जो वाढत आहे त्यामध्ये तुम्हाला नक्कीच मदत मिळेल किंवा मार्ग मोकळे होतील. मात्र मी बोलणार नाही की सेवा केल्यानंतर तुमचं कर्ज फिटेल, त्यासोबत तुम्हाला कष्ट हे करावेच लागतील. आपले कष्ट जर प्रामाणिक राहिले तर नक्कीच मारुतीराय आपली साथ देतील. तर आता सेवा कुठली करायची, काय करायची ते आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, तुम्हाला लागणार आहे मारुतीचं मंदिर आपल्या घराजवळ असेल तर ते बघावं.
आपल्याला दरवेळा एकाच मंदिरामध्ये सेवा करायची आहे. प्रत्येक वेळी आपण जी सेवा करणार आहोत ती एकाच मंदिरात करायची आहे. प्रत्येक वेळी मंदिर बदलवू नये, हा देखील एक त्याच्यातला नियम येत असतो.
कारण ही सेवा जी आहे ती मारुती मंदिरातच तुम्हाला करायची आहे, हा त्याच्यातला मोठा नियम आहे. ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहे त्या दिवशी मांसाहार करू नये. तुम्ही इतर दिवशी करत असाल पण ज्या दिवशी सेवा करणार आहेत तो मी ठराविक वार तुम्हाला सांगणार आहे, त्या दिवशी तुम्ही मांसाहार करायचा नाही. आता वेळेचं बंधन काय असतं, तर सकाळी तुम्ही सेवा जेवढी लवकरात लवकर केली तेवढी अतिउत्तम ठरत असते. म्हणजे अगदी बघा सकाळी 4 नंतर सकाळच्या 4 4:30ला जर केली, कारण असे मान्यता आहे की हनुमंतांची मारुती रायांचा जन्म हा सकाळी झालेला आहे, त्यामुळे सकाळचा जो कालावधी असतो 6च्या आत, 5:30 6च्या आत आणि 4:30 ते 5:30 या कालावधीमध्ये जर तुम्ही सेवा केली तर अत्युत्तम ठरेल. पण तुम्हाला जमणार नाही, शक्य नाही अशा गोष्टी असतील तर तुम्ही दिवसभरामध्ये म्हणजे करू शकतात, पण सकाळी लवकरात लवकर करायचा नक्की प्रयत्न करा, एवढं मी तुम्हाला सांगेल. आता सेवा कशी करावी ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी तुम्हाला मंदिर तर सांगितलंच, पण त्यानंतर तुम्हाला लागणार आहे एक नारळ. नारळ कोणतं जे आपलं असतं बघा, कोरडं पाण्याचं नारळ असतं ते लागणार आहे. पाण्याचं नारळ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर पाण्याचं नारळ, पाणी असावं त्यामध्ये, कोरडं नसावं असं नारळ घ्यावं आणि त्या नारळाला एक आपल्याला यज्ञ कंकण बांधायचा आहे. यज्ञ कंकण जो असतो तो आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तो 11 वेळा तुम्हाला गुंडाळायचा आहे, म्हणजे गोल गोल त्याला नारळाला गुंडाळावा. त्यानंतर आपल्याला तो काय करायचा आहे, जो नारळ असेल तो हनुमान मंदिरात घेऊन जायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला परत लागणार आहे तिथे गेल्यानंतर तिळाचं तेल जे असतं ते लागेल आणि सेंदूर जो असतो तोच लागणार आहे. तिळाचे तेल आणि सेंदूर हे मिक्स करून घ्यायचे आहे. तिळाचं तेल आणि जो सेंदूर आपण मिक्स केलेला असेल त्याचा तिलक त्या नारळाला लावायचा आहे. नंतर मारुती रायांचं स्मरण मनापासून तुम्ही करायचं आहे. तिथे तुम्हाला जात असणार तर तिथे जी चटई असणार, आपण सेवा करणार आहोत तर बसण्यासाठी आपली स्वतःची न्यावी, तिथे असेल तर काही हरकत नाही, पण जमिनीवर डायरेक्ट सेवा करायला बसू नका असं सांगेल. तर नारळ उजव्या हातात घ्यावं. त्यानंतर तुम्हाला सांगेल, उजव्या हातात नारळ घेतल्यानंतर हनुमानबीसा जी बोलली जाते, तुम्हाला गुगलवर सर्च करा मिळून जाईल. हनुमानबीसा जी असते ती एक वेळा तुम्हाला वाचन करायची आहे. उजव्या हातात नारळ घेऊन, परत एकदा सांगते, उजव्या हातात नारळ घ्यावं आणि हनुमानबीसा एक वेळा वाचन करायचे आहे. हे केल्यानंतर आपण नारळ जे असतं ते मारुती रायांच्या चरणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. अर्पण करायच्या आधी जे नारळ असेल ते तुम्हाला आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण व्हावा यासाठी तुम्हाला मनात म्हणजे तिथे प्रार्थना करायची आहे आणि नंतर मग ते अर्पण करायचं आहे. तुमच्या मनात काय असेल ती इच्छा तिथे सांगावी, मारुती रायांना सांगावं की माझं हे विघ्न आहे, माझं कर्ज आहे, तर मी माझं कष्ट करेल, पण मात्र तुम्ही माझी साथ द्या असं सांगावं आणि त्यानंतर ते नारळ जे असेल ते मारुती रायांच्या चरणी आपण अर्पण करायचं आहे. यामुळे काय होणार आहे तर आपल्या कर्जमुक्तीमध्ये नक्कीच आपल्याला मार्ग मिळतील. आता ही सेवा कोणत्या वारी करावी आणि किती दिवस करावी, संकल्प वगैरे करावा का, तर बघा ही सेवा जी आहे ती मंगळवारच्या दिवशी करायची आहे तुम्हाला. आता संकल्प करावा का, तर तसं काही नाही की संकल्प करावा, तुम्ही 11 मंगळवार करू शकतात.
तर मासिक धर्म आला, सुतक आलं तर सेवा स्किप करावी तेवढी म्हणजे मंगळवारी, आणि पुढचा मंगळवार तुम्ही करू शकतात. उपवास वगैरे करावा का? तर उपवास वगैरे करायचा काही नियम नाही. उपवास नाही केला तरी देखील चालेल. फक्त ही सेवा तुम्हाला मारुती मंदिरातच करायची आहे, आपल्या घरात करू नये. परत एकदा सांगेल की ही आठवणीने ठेवा. त्यानंतर पूजेचं सामान जे काही असेल, समजा तुम्हाला तिथे धूप लावायचं असेल तर धूप घेऊन जाऊ शकतात. तुमच्या इच्छेनुसार बाकीच्या वस्तू तुम्ही हार, फुलं या गोष्टी ज्या आहेत प्रसाद म्हणून तुम्हाला न्यायचं असेल प्रसाद चढवायला तर तिथे तुम्ही साखर फुटाणे या पद्धतीने प्रसाद नेऊ शकतात. तुमच्या स्व इच्छेने प्रसाद तिथे तुम्ही नेऊ शकतात मारुतीरायांना. पण जे आवश्यक गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या, नारळ, यज्ञ, कंकण, नंतर तुम्हाला बसायला तुमची स्वतःची मॅट तिथे असते नसते त्यापेक्षा आपली स्वतःची घरून घेऊन जा. आणि नंतर सेंदूर लागणार आहे, तिळाचं तेल लागणार आहे, या गोष्टी लागतील. आणि हनुमानबीसा पठण करण्यासाठी छोटा ग्रंथ असेल तो, किंवा मग आपल्या मोबाईलला सर्च करा, गुगलवर मिळेल, तर तुम्हाला ते म्हणजे हनुमानबीसा लागणार आहे. या गोष्टी करायच्या आहेत. तर या प्रकारे तुम्ही सेवा केली नक्कीच मारुतीराया तुमची साथ देखील नक्कीच करून बघा. 11 मंगळवार तुम्हाला ही सेवा सातत्याने करायची आहे. असं नाही 4 झाले 5 झाले आणि सोडून दिली असं करू नका. सेवा करायची असेल तर पूर्णपणे करावी. चला मग सांगितलेली सेवा जी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.